तर आज आपण प्रेपोजिशन म्हणजे काय आणि त्याचा अर्थ कसा लक्षात ठेवायचा हे एका गेममधून, खेळामधून शिकणार आहे. प्रेपोजिशन म्हणजे काय असतो, तर त्या शब्दामध्येच प्री आणि पोझिशन कळते. पोझिशन म्हणजे जागा आणि प्री म्हणजे अगोदर, म्हणजे जागा दाखवण्याच्या अगोदर किंवा जागा दाखवणारा जो शब्द असतो तो शब्द असतो प्रेपोजिशन. बघा आता इथं इथं काय लिहिलंय, या प्लेटचं वर एक कार्ड ठेवलंय, काय आहे? इन. आता ही वस्तू आहे, मी या प्रेपोजिशननुसार तिची जागा त्या त्या जागेवर ठेवणार. इन म्हणजे काय असतं? मग बघा या प्लेटच्या आतमध्ये मी ही वस्तू बरोबर ठेवली. काय आहे हे? इन. इथं काय दिसते तुम्हाला? कार्ड नियर आहे आणि ही वस्तू आहे. आता नियर ठेवणार म्हणजे मी काय करणार, नियर म्हणजे याची जागा असते कुठे, आता कुठेही जवळ, ही नियर बरोबर आहे, एखाद्या वस्तूच्या नियर. हम्म त्यानंतर बघा इथं काय लिहिलंय, बिटवीन. बिटवीन म्हणजे काय असतं, कुणाच्या मध्ये? मग मी काय करतो, या दोघांच्या मध्ये ठेवतो बिटवीन. ही वस्तू सुद्धा त्याच्या जवळच ठेवतो. प्रेपोजिशनचं काय काम असतंय? जागा दाखवणे. काय दाखवणे? आता हे काय आहे हे आपण नंतर घेऊ. इकडे बघा, इकडे काय ठेवलंय? बिहाइंड. बिहाइंड म्हणजे काय? आता या प्लेटच्या पाठीमागे म्हणजे इकडे देऊ आपण. हे बिहाइंड कार्ड ठेवलं आणि ही वस्तू त्याच्या बाजूला ठेवली, बिहाइंड. तर इथं काय लिहिलंय? आता ही प्लेट आहे, प्लेटच्या इन फ्रंट ऑफ म्हणजे पुढे, इन फ्रंट ऑफ ही वस्तू ठेवली इथं. इन फ्रंट ऑफ काय सांगतं आपल्याला की त्याच्या पुढे आहे. आता हे काय आहे? अंडर काय सांगतं आपल्याला? म्हणजेच या प्लेटच्या बरोबर खाली अंडर, आणि वस्तू सुद्धा तिथंच मी ठेवली. कुठे गेली? अंडर. आता हे काय आहे? ऑन म्हणजे म्हणजे या प्लेटच्या वरती ही वस्तू सुद्धा आपण काय केली, वरच ठेवली. आणि इकडचं राहिलेलं हे काय आहे? ओव्हर म्हणजे कसं असतं? बरोबर वर असतं का थोडंसं वर असतं? पृष्ठभागाला चिटकतं का ते ओव्हर? ऑन काय असतं? बरोबर पृष्ठभागाच्या वर चिटकून, पण ओव्हर थोडंसं वरती. लक्षात आलं? हे आहे ओव्हर. काय शिकलो आपण? प्रेपोजिशन कशासाठी असतात?
एखाद्या वस्तूची, माणसाची, कुणाची जागा कुठं आहे? कोण एक वाक्य सांगतं बघा. अंडरचं वाक्य सांगा बरं. अंडर हे प्रेपोजिशन येईल असं वाक्य सांगा इंग्रजी.
Cat.
हा.
The cat is under the table.
छान. The cat is under the table. आता इथंच बघा, हे कार्ड आहे. Card under the table. छान, शाबास.